आ नवऱ्याचं चोरलेले पैसे गावलं काय परीला?
बाळा
आला होय रे दाद्या, मी लय आजारी आहे बघ, माझं पाय फी लय दुखते, तर बरं झालं वहिनीला घेऊन आलाय, काम तेवढी करायला वहिनीला.
बरं बरं सांगतो तिला सगळं करायला. अगं आम्ही चाललो होतो बाहेर, हे काय साडी बिडी घातली आणि तेवढ्यात तुझा फोन आला. अं, करती सगळी कामं. बरं जाऊ का मी?
जावा.
प्रगती तेवढी सगळी कामं कर बर का, आणि आजारी आहे ती, काय काम ठेवू नको कुठलं.
काय
आणि ती म्हशीचं बी शेण काढ, म्हशी बिशी काय मारत नाही त्या,
हं.
बांधलेलं नाही तिथं, तिकडे बांधलेल्या त्या. येतो लवकर उरकून बस, हा करून ठेवू सगळं.
होय होय हा हो करते की स्वयंपाक, त्यासाठीच आले.
वहिनी पहिल्यांदा स्वयंपाकच करावं, लय भुका लागले त्या, आणि पिल्या पण यायला आता पिल्याला पण लय भुका लागलेल्या असतील, आणि सकाळपासून काय सुद्धा केलं नाही बघा, माझं पाय ती लय दुखते, तर आधी स्वयंपाकच करा.
हा करते स्वयंपाक. चल बाय. बया ही बाई तर लय डोंगी आहे. परे तू आता एक काम कर, आत्याला जाऊन म्हण म्हणून शेंगदाणं कुठे ठेवले.
काय काय हम्म.
रुको जरा, सबर करो.
आत्या शेंगदाण कुठुलात मम्मी म्हणती.
अगं परे तिथं साखरेच्या डब्या शेजारी आहे ग.
बर आत्या. मम्मी साखराच्या हित.
बया ही खरंच आजारी आहे का काय माहिती, खरं सांगा नाही. बरं एक काम कर, आता विचार मला भाजी कशाची करू जा.
काय हम्म.
रुको जरा, सबर करो.
आत्या मम्मी म्हणती की भाजी कशाची करू.
अगं परे तिथं बटाटे आहे, ती बटाट्याचं कालवण करायला माळव संपलं या.
बर आत्या. बटाट्याची भाजी कर म्हणते आत्या.
बटाट्याची.
हम्म.
बया मला तर वाटतंय ही चांगलंच डोंग करायला लागली. आता गुमान स्वयंपाक करावा लागला. करते बाया स्वयंपाक.
पय्या मम्मी तर आत आत्या पडली आजारी आणि मम्मी मला हेलपट घालायला लागली. ही आण ती आण ही आण ती आण, ही कुठुले ती कुठुले, सारखं विचारायला लागले प्रश्न.
A few moments later.
बाई झाला एकदाचा स्वयंपाक. कसलं उकडतं या पत्र्यामध्ये. आता घेती भांडी घासून आणि धुणं घेऊन. ए परे अगं इकडे की.
अगं मम्मी आले आले. आले.
बरं ताई, आता बरं वाटतंय का?
नाही अहो वहिनी, माझं पाय लयच दुखतं, तर माझ्या पायानं मला चालायचं नाही अहो वहिनी.
काय आहो ताई, बऱ्या मुहूर्ताला तुम्ही आजारी पडला. आज कसं तरी बाहेर फिरायला चालू होतो आणि बघा साडी बिडी घालून उरकून निघालो तो तुमचा फोन आला की मी आजारी पडले, न्या इकडे काम कराय.
अहो वहिनी, मला काय माहित होतं का मी आजारी पडला, अचानक पडली म्हणून तुम्हाला फोन केला.
बर बर, भाकरी केली त्या भाजी शिस्ती घेते जनावरांचं झाडून.
आता हीच का ग पाय?
नाही ग परी, ही पाय लय दुखतोय. आय ग आय ग आय ग आय ग.
अगं आत्या तुझा खरंच पाय दुखतोय का? तू नाटक करते.
अगं नाही ग परे, खरंच माझा लय पाय दुखतोय, कशाला मी नाटकं करीन बरं.
अगं आत्या मला असं का वाटतंय ग तू नाटक करते?
नाही अगं बाळा, मी कशाला नाटक करते, खरंच माझा लय पाय दुखतोय ग. आय ग आय ग आय.
अगं आत्या तू पडली आजारी आणि मम्मी म्हणायला लागली मला सारखं ही दी ती दी ही दी ती दी, माझा पाय दुखायला लागलं ही दी करून दी.
नाही अगं बाळा, नाही मी नाटक करत. आजच्या दिवस दुखू दे पाय, कर आजच्या दिवस.
परे इकडे या ग.
आले आले आई. अगं आई,
अगं परे खराटा घाव नाही कुठे की विचार की.
अगं मम्मी कशाला खराटा त्या काढ ना त्यांनी
कशानी
तो त्यांनी तिथे शेण आहे तिथं.
त्यांनी काढू काय?
हा
आणि ती नसून काढायचं तर तू जा त्याला विचार. हे पुढचं बोलायला लागले, जा खराटा कुठे विचार.
रुको जरा, सबर करो.
ए थांबे,
मम्मी आता म्हणते की खोऱ्याने शेण काढ.
ह्यानी काढायचं वैशेन.
हा
बया काय जी केली नाहीत काम ती करायची वेळ आली गे.
खरं आता पटापट तर मी पिलांना पकडतो. आय पडलं बाया. आया थांब, ह्याच्यात असं असं ह्याच्यातनं टाक.
तू शिकव आता मला कसं टाकायचं आणि कसं नाही ती. ठेवते पाठी तिकडे. लागली मला काम शिकवायला.
आता दुसरीकडे चल.
हम्म हाय की करायचं काम. पडली मूर्तावर तुझी आत्या आजारी.
ह्याच्यात टाक. घाण वासले ते बघाय. मम्मी मला वाटतंय की आता नाटकच करती.
अगं परे मला बी तसंच वाटतंय, पण तुझ्या आत्याचं नाटक कसं बाहेर काढायचं?
मम्मी मलाच काहीतरी करावं लागल. तू सारखं म्हणायला लागली ही आण ती आण, पाय दुखायला लागलं माझं. आता तिकडलं शेण काढ, मग मी टाकतो तिकडं.
बर बाया.
मम्मी ते बघ किती आळ्या झाल्या त्या.
अगं होत असते बाई, उचलच नाही वाटतंय. दोन तीन दिवस झाले शेण त्याने बी असं झालंय. जनावर केले ती आणि आजारी पडले ते. आजारी पडलं की आमच्या जीवाला काढ, या शेण काढा, गुरं पाणी पाजा, धुणं धुवा, भांडी घासा, स्वयंपाक करा. रे देवा, घी बाई ही.
अयो मम्मी,
परे आतमध्ये कुकर आहे, तेवढं कुकर आण जा. साबण हा इथं घासते मी भांडी करू.
मी बी इथे बाहेर जात आहे.
बाई जाय बया, कपडे बी तशीच आहे ती दिसतय बाई.
आय ही जरा धर, मला जरा कमी काम सांगत जा, पाय दुखायला लागलं माझं.
हम्म का पाय दुखायला लागलं?
हा
एक काम कर, ह्याचं झाकण आणलं नाही, ते झाकण आणता नुसतं कुकरच घेऊन आलीच.
बर मम्मी इधर
हम्म निघली का? काढली घरी? आणि तिथं ताट बी आहे ती वाटतंय जेवलेली.
बर आणती.
जा.
बया मम्मीने मला काम सांगितले, आता मात्र मी नाही काम करू शकत. आयडिया. अगं आत्या, एवढं मोठं पैसे कोणाचं आहे? आत्या,
आ नवऱ्याचं चोरलेले पैसे गावलं काय परीला?
बाई का एवढं पळत गेलेत बर?
<laughs> No, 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 no.
परी कुठे येतं का पैसे, कुठे येतं?
अगं आत्या, पैसे विषय काय नाही, तुझ्या पायाला काय झालं? तुझा पाय दुखत होता ना, एवढ्या स्पीड मध्ये आलीस.
अहो ताई, जरा कमी पळायचं की. पळायचं शर्यतीमध्ये जर तुम्हाला लावला असता ना, तुम्ही पहिलाच नंबर आला असता. एवढं बी माणसाने ढोंग करून नये. चांगलं नवरा बायको फिरायला चाललं होतं तर लगेच फोन करून बोलून घेतलाय. आता काम करा नाही तर ठेवा तसंच, आम्ही चाललो. चल ग परे,
पक्की किती ढोंगी आत्या आहे. पप्पा तर लय विश्वास तू हिचा.
चल.